तर मित्रांनो, तब्येत आता माझी सुधारलेली आहे, मस्त मजेत आहे आता मी. आणि आज पाहुण्यांच्या पोरगीचं प्री वेडिंग शूट होतं आणि मला सोबती जायला सांगितलेलं आहे, म्हणजे आपल्या दोघांना. आणि आम्ही दोघं पण जाऊन आत्ताच जस्ट एक अर्धा तास पूर्वी घरी आलेलो आहे. आणि लाईव्ह घ्यायचं कारण तुम्हाला तर माहितच आहे, माझं तब्येत सुधारलेलं आहे सांगण्यासाठीच आपण आज लाईव्हला आलेला आहे. आणि लवकरात लवकर हंड्रेड के कंप्लीट करा मित्रांनो. हंड्रेड केचं स्वप्न हे लई मोठं स्वप्न असतं आणि पहिल्यापासून आहे माझं. फक्त हंड्रेड केचं स्वप्न नाही, मिलियन मिलियनचं स्वप्न आहे, तर ते महाराष्ट्राच्या हातातच आहे. नमस्कार ताई, बोलून घ्या आत्ताच. हम्म मोनाल ताई लाईव्ह आहेत. मोनाल ताई बोल. केळ आहे आराम रे, हिंगा हिंगा केळ.
हाय, कसा आहे?
संध्याताई काय करताय हो? लवकरच पूर्ण होणार हे स्वप्न ताई, तुमच्या आशीर्वादानं आणि अख्ख्या महाराष्ट्राच्या आशीर्वादानं आम्ही आज हंड्रेड केच्या घरापर्यंत आलेलो आहे. संध्याताई काय करताय हो?
काय नाही बघा, बसलोय.
जेवण कधी बनवणार आहे? निवांत बसला आहे की दोघं पण?
<laughs> जे
अहो ताई, आज आम्ही प्रे वेडिंग शूट होतं पाहुण्यांच्या इथं शेजाऱ्यांचं, तर आम्ही जोडीने गेलो होतो तिला पोरगीला घेऊन वेडिंग शूटसाठी. मग आत्ता येऊन बसलोय, आत्ता आत्ता चालू करायचं सगळं. तिला लाईव्हला बोलायला जमत नाही, कारण की वाचायला जमत नाही, <laughs> त्यामुळे बोलायला कळत नाही. तब्येत वातावरणामुळं थंडी ताप आलेला दोन तीन दिवस आहे. बरं आहे बघा आता. कधी येत आहे परत गावाकडे? पावसाळा चालू झालाय, निसर्ग पाहायला बघायला. <laughs> या या. आता तिला सकाळच्या फोन धरायला नाही, आता अर्धा तास फोन सोडून उठत नाही बघा. मित्रांनो, तुम्ही सुद्धा सगळ्यांनी स्क्रीनवर डबल क्लिक करून लाईक करून घ्या लाईव्हला. माझी एक्झाम चालू आहे ना दादा. बेस्ट ऑफ लक ताई, लवकर ह्या वर्षी सगळ्या तुमच्या एक्झाम सुटू देत आणि तुमचंही स्वप्न लवकर पूर्ण होऊ दे, हीच श्री स्वामी समर्थ चरणी प्रार्थना.
गजरा छान आहे ताई, आभार आहे. मित्रांनो, आपल्याला हंड्रेड के लवकर कंप्लीट करायचं आहे, त्यामुळं आणि नुसती सबस्क्राईब करा म्हणून सांगत नाही, जाऊन आमच्या चॅनलवर व्हिडिओ बघा, तुम्हाला आवडणार. आवडलीत तर नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करून कमेंटमध्ये कळवा अजून काय करायला पाहिजे किंवा काय तर युनिक तुमच्याकडे आयडिया असेल तर द्या, आम्ही त्या व्हिडिओ त्या आयडियावर व्हिडिओ बनवू शकतो. आणि प्लीज सगळ्यांनी स्क्रीनवर डबल क्लिक करा. ताई तुमचा स्वयंपाक झालं का? हाय नमस्कार दादा, लवकरच पूर्ण होणार हे स्वप्न, मोनाली ताई म्हणतात बघा. आणि हा मोनाली ताई सुद्धा व्हिडिओ बनवतात, त्यांच्या चॅनलवर सगळ्यांनी व्हिजिट करा एकदा आणि त्यांना पण सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा जास्तीत जास्त. संध्याताई काय करताय हो? जेवण कधी बनवणार आहे? निवांत बसला आहे की दोघं पण? काय झालं, तब्येत का बिघडली आहे तुमची? असं होय, बरं येते मी तिकडे. हा एक्झाम झाल्यावर या नक्की. गजरा छान आहे हो, thank you ताई. हो ताई नक्की, आपण प- फक्त प्रयत्न करत राहायचं, यश आज ना उद्या मिळणार नक्की. होय, प्रयत्न चांगलं पाहिजे हो खरं. आता भरपूर लोक यूट्यूब इंस्टा, भरपूर म्हणण्यापेक्षा करोडो लोक यूट्यूब इंस्टावर व्हिडिओ बनवण्याच्या मागच आहेत. काहीतरी जगावेगळं द्यायला पाहिजे ताई. आम्ही पण थोडं थोडं महिन्यातनं एक तर व्हिडिओ नवीन द्यायलाच पाहिजे जगावेगळं. ओके ताई, आभार आहे लाईव्हला आल्याबद्दल. आणि एक्झाम झाल्यानंतर सगळी या सहकुटुंब गावाकडं. मित्रांनो तुम्ही सुद्धा स्क्रीनवर डबल क्लिक करून लाईक करून घ्या. जेवढं लाईक करणार तेवढी जास्त लाईव्हला लोक येणार, कमेंट जेवढं करणार तेवढं मला लाईव्ह घ्यायला मजा येणार. आणि तर मी असंच गप्प गुमान मुख्यासारखं बसायचं पाळी येतंय. ए हाड बंद माड, हाड बंद माड,
ಹಾಡು.
ಇಲ್ಲಿ ಕಾಪಿರೈಟ್ ಬರ್ತೈತೆ, ಹಾಡ್ ಬಂದ್ ಮಾಡ್. ನೀ मित्रांनो कमेंट करा तुम्ही आमचे व्हिडिओ कुठल्या कुठल्या राज्यातून, कुठल्या कुठल्या जिल्ह्यातून, कुठल्या कुठल्या तालुक्यातून आणि कुठल्या तालुक्यातल्या कुठल्या गावातून बघत आहे, आम्हाला सुद्धा कळू दे आमचे व्हिडिओ कुठं कुठंपर्यंत पोचायला लागलेत. आणि खरोखर आमचे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात सांगायला विसरू नका कमेंटद्वारे.
आणि हंड्रेड के म्हणजे एक लाख फॅमिली कंप्लीट आपली होत आलेलं आहे जवळजवळ. तर तो एक आनंद वेगळाच असणार आहे. पैशानं मोजता न येणारा आनंद यूट्यूबमधला म्हणजे हंड्रेड के. पहिला सबस्क्रायबर एक हजार सबस्क्रायबर आणि त्याच्यानंतर हंड्रेड के हे पैशानं मोजताच येत नाही. एवढं म्हणजे आतनं ते एवढं एवढं खुशी होते माणसाला, ते लई म्हणजे लई खुश करते होते. ते तीन गोष्टी लई म्हणजे लई खरोखर लई खुश करतात मित्रांनो. ते अनुभव एक वेगळाच अनुभव असतो. आणि तुम्ही जीवनामध्ये काही साध्य करा आणि न करा, खरं एक हजार सबस्क्रायबर आणि एक लाख सबस्क्रायबर हे साध्य केला तरी तुम्हाला म्हणजे आम्ही सुद्धा काहीतरी केलं असं वाटतं कधी. अहो शेरून हसकुड होर हा जाय मला गाईत काय टेकीन काय काय टे. मित्रांनो, सगळ्यांनी स्क्रीनवर एकदा डबल क्लिक करून घ्या. का सांगतोय तर जेवढं तुम्ही स्क्रीनवर डबल क्लिक करून लाईक करणार लाईव्हला, तेवढं जास्त लोकांपर्यंत हे लाईव्ह पोचणार आणि तेवढी जास्त संख्या मला भेटणार, म्हणजे तुम्ही मला बघणार. आणि त्यातले माझे आवडते शंभरमध्ये एक दहा तर असणार किंवा शंभरमध्ये एक पाच तीन दोन तर असणार. आणि असंच एक दहा हजार लोक जर जुळली तर शंभर दोनशे सबस्क्रायबर एका लाईव्हला भेटू शकतात आणि लवकर आपला एक लाखाचा टप्पा पूर्ण करू शकतो. बाकी लाईव्हनं जास्त लाईव्हनं जास्त म्हणण्यापेक्षा अजूनपर्यंत आम्हाला इन्कम जास्त झालेलंच नाही, जास्त नाही, इन्कमच झालेलं नाही. कारण की इन्व्हेस्टमेंट लाख दीड लाख आहे आणि इन्कम त्यातलं दहा पर्सेंटसुद्धा अजून झालेलं नाही. <laughs> त्यामुळं इन्कमचा विषय बोलतच नाही मी अजून. जोपर्यंत म्हणजे मी सांगण्यायोग्य किंवा आपण लोकांना खरोखर इथं तुमचं लाईफ आहे, फ्युचर आहे, करा असं सांगण्यायोग्य आपण स्वतः अनुभव घेत नाही तोपर्यंत लोकांना सांगणं चुकीचं आहे. म्हणून मी कोणाला सांगत नाही. खरं एवढं माहीत आहे, तुमच्यात कला असेल, तुमच्यात टॅलेंट असेल, जगावेगळं करण्याचं जिद्द असेल काय तर तर तुम्ही माझ्यापेक्षा फास्ट सक्सेस होऊ शकता. आणि महाराष्ट्रात नाही तर भारतातून तुम्हाला जर हिंदी जमत असेल, हिंदीत केला तर भारतातून एवढा प्रतिसाद भेटतो, एवढा मोठा प्रतिसाद भेटतो. तुम्ही जे साध्य करणार आहे, कारण तुम्हाला जे जीवनात करायचं आहे ते सगळं मिळू शकता.
खरं तेवढं खतरनाक कला पाहिजे, आयडिया, युनिक आयडिया पाहिजेत आणि लय चिकाटीनं काम करायला पाहिजे. लय कष्ट आहे.
आई
सगळ्यात मोठं काम म्हणजे यूट्यूबर बनणं सत्य आहे. आज मी भरपूर लोकांना बघितलोय रातोरात फेमस झाल्यात आणि तीन दिवसात गायब झाल्यात. आणि आज मी अशा पण लोकांना बघितलोय मिलियन पेक्षा जास्त फॉलोअर सबस्क्रायबर बनवलेत एक वर्षाच्या आत आणि दुसऱ्या वर्षी ते गायब आहेत, दिसत सुद्धा नाही. सर्च केला तरी सर्च बारला त्यांचं नाव येत नाही. तर त्यासाठी तुमच्याकडे जगावेगळं आयडिया पाहिजे आणि ट्रेंडिंगला असलेला विषय यूट्यूब, फेसबुक, इंस्टावर ट्रेंडिंगला जो चालतो कुठलाही व्हिडिओ इंटरनॅशनल ट्रेंडिंग असतो तो. खरं ट्रेंडिंग हा फक्त तीनच दिवसापुरता असतो. चौथ्या दिवशी ट्रेंडिंग ऑटोमॅटिक खाली यायला चालू होतं. दुसरं काहीतरी नवीन आलेलं असतं मार्केटमध्ये आणि लोकांना ते नवीन आवडायला चालू होतं. त्यामुळं नवीन नवीनच द्यायला प्रयत्न करा आणि नवीनच द्यायला पाहिजे. मला अजूनसुद्धा वाटतंय मित्रांनो खरोखर की मी यूट्यूबवर, इंस्टाग्रामवर आणि फेसबुकवर का आलो, खरोखर वाटतंय अजूनसुद्धा. म्हणजे तुम्ही करू नका म्हणत नाही मी, आणि माझ्यात टॅलेंट आहे असं पण सांगत नाही मी, कारण की चार वर्षात जे आम्ही अनुभवले, जे आम्ही सोसले, जे आम्हाला यूट्यूबमुळं नुकसान झाले ते अपाट आहे, अपाट. फक्त पैसाच नाही, मानसिक छळसुद्धा लय मोठा होतो यूट्यूबमध्ये. आणि सगळ्यात मोठं म्हणजे माझं हाताचं दुखापत सुद्धा यूट्यूबमुळं मी करून घेतले. हे तर हां असं असं पाहिजे, असं आहे, सरकले दिसते का, नळी सरकली. प्रॉब्लेम लय मोठा झालेला आहे मित्रांनो. राहू दे. तर एक लाख सबस्क्रायबर आपल्याला करायचं आहे आणि सिल्वर प्ले बटन बघायचं आपल्याला एकदा. लय मोठं स्वप्न आहे ते माझं. एकदा सिल्वर प्ले बटन बघायचं आहे आणि आपल्या देवळात जाऊन त्याची पूजा करून आणायची आहे मला. बास, आई वडिलांना सांगायचं आहे की काही तर करतो म्हणून सांगितलेलो आणि करून दाखवलो.
तुमचं स्वप्न पण करणार लवकरच. आज मी तुमच्या स्वप्नाच्या मागं लाग सोडून माझ्या स्वप्नाच्या मागं लागलेलो, मी त्यात यश मिळवलोय आणि इथनं पुढं तुमचं स्वप्न मी सुरुवात करणार आणि त्यात सुद्धा यश मिळवून तुम्हाला सुखी ठेवणार, एवढंच सांगायचं आहे मला, दुसरं काही सांगायचं नाही आता. त्यामुळं बघा, व्हिडिओ तुम्हाला आवडले तर जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, प्रत्येक व्हिडिओला लाईक करा आणि प्रत्येक व्हिडिओमध्ये एखादा कमेंट करा आणि लाईव्हला सुद्धा कमेंटमध्ये कळवा आणि सबस्क्राईब जास्त करा मित्रांनो. एक लाख लवकर होऊ दे. आणि सगळ्यात आता आमचं ट्रेंड चाललेलं म्हणजे हे मॅडम बघा, आमचे मॅडमची भाषा. तुझं गाव कुठलं सांग, सगळ्यांना आतुरता आहे, प्रत्येकांचं कमेंट तेच असते, तुमचं गाव कुठलं सांग.
कामेवाडी.
आमचं गाव सांगून कोणाला कळत नाही. जिल्हा सांग, तालुका सांग, बास. जिल्हा कुठलं,
कोल्हापूर.
तालुका?
चंदगड.
हा, चंदगड. तुझं प्रॉपर गाव कुठलं लग्नाच्या आधी? चंदगड का बेळगाव? हा, तर की कसं राहायला होतीस तिथं.
हत्तरकी.
प्रॉपर गाव हेच चंदगडच. तर मित्रांनो त्याच्यावर स्पेशल व्हिडिओ बनवतो, आमचं गाव कुठलं, आम्ही काय करतोय आणि किती दिवस झालं आम्ही व्हिडिओ बनवतोय आणि व्हिडिओ बनवताना आलेल्या अडचणी सांगतो. सगळं सगळं डिटेलमध्ये एक व्हिडिओ बनवतो, त्याच्यावर सुद्धा भरपूर प्रतिसाद द्या. आणि हां, सगळ्यात महत्त्वाचं सांगायचं होतं मला, हंड्रेड के सबस्क्रायबरच नाही तर सेकंड पेमेंट दोन दीड वर्षानंतर आपल्या चॅनलवर येणार आहे. मग त्यासाठी सुद्धा तुमचा भरपूर प्रतिसाद पाहिजे. म्हणजे काही डॉलर्स अजून शिल्लक आहेत, म्हणजे शंभर डॉलर झाल्याशिवाय पेमेंट आपलं रिलीज होत नाही. तर शंभर डॉलर येणाऱ्या दहा तारखेच्या आत कंप्लीट झाले तर मला येणाऱ्या एकवीस तारखे ते तीस तारखेच्या आत छोटासा एक पेमेंट भेटेल. मग <clears throat> त्यासाठी मित्रांनो व्हिडिओ जास्तीत जास्त बघा, शेअर करा, स्टोरी ठेवा, व्हॉट्सअप स्टेटस लावा, इंस्टाग्राम स्टोरी लावा. तुम्हाला जिथं शेअर करायला शक्य होईल तिथं शेअर करा आणि सबस्क्राईब करून घ्या. आणि एकदा अनेकदा स्क्रीनवर डबल क्लिक करून लाईक करून घ्या मित्रांनो.
तुमच्या एका सबस्क्रायबरनं आणि तुमच्या एका लाईकनं आम्ही रातोरात श्रीमंत तर होऊ शकत नाही, खरं आमच्या मनाला समाधान एवढं भेटतो ना, श्रीमंतकीपेक्षा मोठा असतो तो. तुमचा एक स रोज आमच्या चॅनलवर समजा दहा सबस्क्रायबर यायला लागले तर एक आनंद असतो, समाधान असतो. व्हिडिओ उद्या बनवायला काही हरकत नाही, आज दहा आले तर उद्या वीस येतील, उद्या पंधरा येतील, परवा दिवशी तीस येतील, त्याच्यानंतर पन्नास येतील दिवसाला, असा प्रोत्साहन भेटत जातो. मग त्याचा फायदा आपल्याला शांत मन ठेवून चांगले चांगले व्हिडिओ द्यायला होतो. त्यामुळं सबस्क्राईब करणं गरजेचं आहे तुम्ही. आणि कमीत कमी प्रत्येक व्हिडिओ दोन तीन दिवसात मिलियन क्रॉस केल्यानंतर आम्हाला तुमच्या मनात काय असतील तेवढा तर पैसा भेटत नाही. लोक सांगतात तुमचं म्हणजे टाईम वेस्ट करण्यासाठी सांगतात एवढा पैसा भेटतो तेवढा पैसा भेटतो, तेवढा पैसा भेटत नाही. कारण की दीड वर्षानंतर मला नेक्स्ट पेमेंट भेटणार आहे, सेकंड पेमेंट. फर्स्ट पेमेंट आपलं आलेलं आहे शंभर डॉलर, तर सेकंड पेमेंट भेटणार आहे आपल्याला, ते सुद्धा तेवढ्याच असेल किंवा दहा तारखेपर्यंत तुमचं जर जास्त प्रोत्साहन आम्हाला भेटलं, सपोर्ट आम्हाला भेटलं तर जास्त पण भेटू शकतं. खरं मिनिमम एक मध्यमवर्गीय आठ तास नोकरी करून महिन्याला जेवढं कमवतो त्याच्यापेक्षा जास्त मिळू शकत नाही, त्याच्यापेक्षा कमीच भेटतं. ज्या वेळेला जास्त भेटतं अशा वेळेला जास्त भेटतं, जसं की तुमचे व्हिडिओ रोज सोडलेले व्हिडिओ रोज मिलियन प्लस जात असेल Shorts आणि लाँग व्हिडिओ असेल आणि रोज सोडल्या सोडल्या एक आठ दिवसात एक लाख दोन लाख व्ह्यूज येत असतील, म्हणजे महिन्याला दहा बारा व्हिडिओ लाँग व्हिडिओ एक लाख प्रा क्रॉस करत असतील तर चांगला पगार भेटू शकतो. आणि रोज Shorts व्हिडिओ प्रत्येक व्हिडिओ रोज म्हणजे महिन्याला एक पंचवीस तीस व्हिडिओ मिलियन प्लस झालेत तर तुम्हाला एक चांगला, तुम्ही विचार करताय त्यातला एक पन्नास टक्के एवढा आपल्याला भेटू शकतो. खरं आपल्याला अजून किती कष्ट घ्यायचं आहे ते आपल्याला माहीत आहे, कारण की लय म्हणजे लय अजून भरपूर कष्ट घ्यायचे आणि काय काय लय अनुभवायचं आहे, त्यावेळेला आम्हाला ते भेटणार आहे. आणि सगळ्यात मोठं म्हणजे यूट्यूबर बनण्यासाठी त्याग करायला लागणारा सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे झोप. आणि जर इथं कोणतरी यूट्यूबर असेल तर तीस जण लाईव्हला आहे, सी सीला आहे, तर त्या तीस जणांना सांगू इच्छितो, तीस जणांच्या मध्ये एक दोन जर क्रिएटर असतील त्यांना मी जे काय बोलावलो ते समजतं, कारण की दोन तीन चार काय माहीत नसते त्यांना. त्यांना उद्या व्हिडिओ कसं बनवायचं, कुठलं बनवायचं हे विचार असतो आणि उद्या बनवलेला व्हिडिओ एडिट कसं करायचं, याला म्युझिक कुठनं घ्यायचं, कुठलं म्युझिक कॉपीराईट फ्री आहे, हे म्युझिक वापरलं तर मग काय नुकसान होणार नाही, माझं चॅनल डिलीट होणार नाही. म्हणजे सतत त्याचं डोकं कामातच असते, त्याला झोप येतच नाही, झोप झोप उडून जाते ऑटोमॅटिक. आज मित्रांनो मी आज मोबाईल टाकून नऊला झोपलो तरी मला झोप लागत नाही, एक वाजल्याशिवाय झोपच लागत नाही, कारण की डोकं खायलाच चालू करते.
ಮಾಡಿಲ್ಲ. ಶೈಲ
माझं व्हिडिओ आज व्हायरल झालं नाही, उद्या व्हायरल होण्यासाठी कुठले व्हिडिओ द्यायला पाहिजे नवीन, काय काय काय, आणि ते डोकं हँग होते आणि आयडिया पण नवीन भेटत नाही.
ಶೈಲ ಬಾವಿ.
लय कष्ट आहे, एवढं कष्ट आहे, एवढं कष्ट आहे खरोखर यूट्यूबमध्ये लय मोठा कष्ट आहे. आणि सगळ्यात मोठी सॅक्रिफाईस करायला लागते ते म्हणजे झोप. क्रिएटर कोणतर असतील तर त्यांना कळतं मित्रांनो हे मी काय सांगालो, म्हणजे जे व्हिडिओ बनवतात ते
ಶೈಲ ನೀವು ಹೋಗು ನಾಕ ಹೇದ.
समज ಹಂಗೆ ನಿಂಗೆ ಎರಡು ಸಲ ಹೇಳಿದನು ಅನ್ನ ಐತಿ ಅದಪ್ಪ ಇಂದ ಅಡ್ಗಿನ ಮಾಡಿದ ಮತ್ತೆ ಏನು ನಾವು ನೀ. मित्रांनो एकदा स्क्रीनवर डबल क्लिक करून एक लाईक करा, जेवढं लाईक करणार तेवढं जास्त लोकांपर्यंत लाईक पोचणार माझा, आणि जेवढ्या जास्त लोकांपर्यंत तेवढी जास्त सबस्क्रायबर मला भेटत जाणार, आणि जेवढी सबस्क्रायबर लवकर लवकर होतील तेवढ्या लवकर मला हंड्रेड के होणार, आणि हंड्रेड के झाल्यानंतर एक महिना दीड महिन्यामध्ये मला सिल्वर प्ले बटन भेटणार. सिल्वर प्ले बटन म्हणजे काय, त्यात चांदी नसतंय खरं, ते एक यूट्यूबकडनं भेटणारा एक एवढा मोठा अवॉर्ड असतोय की ते प्रत्येकाने घेतलंच पाहिजे. यूट्यूबवर त्याचं स्वप्न असतं आणि ते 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 वेगळं ढगात फिलिंग असतं, ते वेगळं असतं मित्रांनो. आणि त्याच्याबद्दल हे बघा, हिला काहीच वाटत नाही.
ತಲೆಗೆ ಎಣ್ಣೆ ಹಚ್ಕೊಂಡ್ ತಗೋ.
प्ले बटन म्हणजे काय हिला फरक पडत नाही, का पडत नाही सांगा, त्याच्याबद्दल माहिती नाही खरं, त्याच्याबद्दल माहिती नॉलेज मला आहे खरं.
समाज ಬಾಯ್ समाज.
लई लई डेंजर आहे बाबा. आता आपले मोनाली ताई पण क्रिएटर आहेत बघा, ते स्वयंपाक करायला लागलेत म्हणून लाईव्हवरनं बॅक गेलेत. त्यांनी जसं कमेंट केल्यात तसं तुम्ही आमच्याबरोबर संवाद सुद्धा करू शकता, आम्हाला प्रोत्साहन करू शकता संवाद करून. करा मित्रांनो, स्क्रीनवर डबल क्लिक करून लाईव्हला लाईक करा अगोदर आणि जाऊन बघा. पोट धरून धरून नाही हसलात तर नक्की कमेंटमध्ये कळवा हसलो नाही तुमचे व्हिडिओ बघून म्हणून.
ಹಾ.
आम्हाला पण म्हणजे काहीतरी नवीन करायला परत विचार करायला लावतं.
तुमच्या कमेंटनं भरपूर शिकायला भेटतं आम्हाला, त्यामुळं कमेंट करत जावा मित्रांनो. आणि खास करून चंदगडकरांना धन्यवाद सांगतो मी.
कारವಾರ ಕಾರವಾರದಲ್ಲಿ ಪ್ರವಾಸಿಗರ ಬೋಟ್ ಪಲ್ಟಿ.
आज कुठं तर मी क्लोज करण्याच्या नादात होतो, सगळं सोडून देण्याच्या नादात होतो. आणि शांतनू दादा आणि आता त्यांचं नाव आठवना बघा, शे
ಉತ್ತರ ಕರ್ನಾಟಕ.
भरपूर एक चार पाच जण आहेत चंदगडमधनं मला भरपूरदा मोटिवेट केलीत कमेंटद्वारे आणि माझं कॉन्टॅक्ट नंबर घेऊन मला त्यांनी भरपूर म्हणजे भरपूर काय काय चांगले चांगले गोष्टी सांगितलीत. आणि आमचे व्हिडिओ चांगले होते का नाही माहीत नाही त्यावेळेला, खरं त्यांनी आम्हाला म्हटले तुम्ही जर एवढं खतरनाक व्हिडिओ बनवतोय, अजून थोडंसं डोकं लावलं, अजून थोडंसं काय तर नवीन करायला बघितलं, अजून लय छान छान व्हिडिओ बनवू शकताय, असं एवढं आम्हाला म्हणजे त्यांनी शिकवले. आणि खरंच त्यांचा मनापासून मानलाच पाहिजे मित्रांनो, कारण की ते नव्हती, ते नसतीत, त्यांच्यापर्यंत माझा व्हिडिओ पोचला नसता तर आज मी तुमच्यापर्यंत सुद्धा पोचलो नसतो. कारण की मी मध्येच बंद करायच्या नादात होतो, सगळं बंद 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 हेच डोक्यात चालत होतं. खरं आत्ता कधी तो विषय येणार नाही डोक्यात. गेल्या तीन महिन्याच्या पाठीमाग, तीन चार महिन्याच्या पाठीमागची गोष्ट आहे. पंच्याहत्तर हजार सबस्क्रायबर होते माझ्याकडे त्यावेळेला सुद्धा. खरं हँग झालेलं, गेलेलं, सगळं गेलेलं. खरं त्या चार पाच लोकांनी मला एवढा, चार पाचच नाही तर तुम्ही सगळ्यांनी मिळूनच खरं त्यांनी स्वतः संवाद करून, कॉन्टॅक्ट नंबर घेऊन, कमेंटद्वारे बोलून, भाषण करून म्हणजे चांगलं मला शिकवून दिले. त्यामुळे त्या चौघांचं मी जास्त हे करतो. खरं फक्त त्यांच्यामुळेच नाही तर तुमच्या सर्वांच्यामुळं आज मी ह्या स्टेजपर्यंत आहे, हे पण तेवढंच खरं आहे.
ಹಲೋ.
आणि
ಹಾ. ಹ್ಮ್ ಏನ್ ಮಾಡತ್ತೀರಿ?
सगळ्यांचा आशीर्वाद असाच असू दे मित्रांनो शेवटपर्यंत.
ಹ್ಮ್ ಲಘು ಬಂದಿಲ್ಲ ಸುಟ್ಟಿಗೆ.
काळजी तुमची पण घ्या आणि मला पण काळजी घेण्यासारखं काय डोक्याला ताप होण्यासारखं काय करायला लावू नका. जास्तीत जास्त व्हिडिओला लाईक करत जावा, फॉलो करत जावा, सबस्क्राईब करत जावा. कमेंटमध्ये तुम्ही सुद्धा कळवत जावा मित्रांनो. स्क्रीनवर एकदा डबल क्लिक करा आणि लाईव्हला लाईक करून घ्या. तर मला पण आता भरपूर वेळ असं मोबाईल पकडून धरायला होत नाही, हात दुखतोय. तर लाईव्ह बंद करतो मित्रांनो. तर जाऊन तुम्ही आमचे जुने व्हिडिओ सगळे बघा, खरोखर तुम्हाला हसू येणार, पोट धरून नक्की हसायलाच पाहिजे तुम्ही. आणि फालतू व्हिडिओ जास्त करून क्वचित एखादा असेल, कारण की कॉमेडी बनवण्यासाठी चुकून काय तर घडलेला असतो अनर्थ. तर असलं तर माफ करा. खरं नव्याण्णव टक्के सांगतो, चांगले व्हिडिओज दिसणार तुम्हाला, हसण्यासारखे, हसण्यायोग्य, एकत्र कुटुंब बघण्यासारखे व्हिडिओ दिसणार आमच्या चॅनलवर. त्यामुळे जावा, बघा, हसा, मस्त आनंदी राहावा. आणि हसवणाऱ्याच्या मागं किती दुःख असतं आणि लोकांना हसवणारा किती आतनं रडत असतो, तो भाग मी अनुभवले, अजून अनुभवतोय.
ಮನೆ ಏನಿಲ್ಲ, ಆಕಿ ಪೂಜಾ ಮದ್ವಿ ಮಾಡಿದಳ. ಮತ್ತ ಅದ ಹೋಳಿಗೆ ಮಾಡ್ಕೊಂಡು ಎಲ್ಲ.
ते काय जाणार पण नाही, कारण की मी आज इथं आहे, त्यांच्या पाठीमागं भरपूर लोक आहेत आणि खास करून त्यात एकच माणूस चांगला आहे, बाकीची तिथं अडकून गेलेत मला.
ನಾನು ಆಕಿ ಫಾಲ್ಸ್ ಹೋಗಿದ್ವಿ ಹಗಲೆಲ್ಲ ಇಲ್ಲ. ಫಾಲ್ಸ್ ಫಾಲ್ಸಿಗೆ ಹೋಗಿದ್ದು ಬರ್ಲತ್ತವಕ್ಕ ನಾನ ಹುಡುಗಿ.
<laughs>
ಅದು ಅವ್ರ ಫೋಟೋ ಶೂಟ್ ಮಾಡ್ಕೊಂಡಿದ್ರ.
तो एक माणूस चांगला आहे, तो माझ्यासोबत नाही,
ಹೋಗಿದ್ದು. ಈಗ ಬಂದು ಐದುವರೆಗೆ, ಈಗ ಐದುವರೆಗೆ ಬಂದು. ಹಾ, ಮತ್ತೆ ಕೆಲಸ ಎಲ್ಲ.
त्यामुळे मी कधी खुश राहू शकत नाही.
ಮತ್ತೆ ಏನ್ ಮಾಡ್ಲಿ?
चला मित्रांनो, टाटा, बाय बाय.
ಗಾಡಿ ಕಾರ್ ಅವರ ಕರ್ಕೊಂಡು ಹೋಗಿ ಅವರ ತಗೊಂಡ್.